नमस्ते. आज दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस जागतिक खेळ दिन यानिमित्त आमचे सहकारी मित्र माननीय श्री शंभूराजे आत्माराम भोसले सर यांच्या शुभ हस्ते आज इथे वृक्षारोपण करण्यात येत आहे. मी सरांना विनंती करतो की त्यांनी इथे वृक्षारोपण करावे. घ्या सर.
हात तिथे हात लाव की.
धरा धरा,
तिकडे बघा.
ठेवा ठेवा खाली. ढकला माती तिकडे, तिकडची माती ढकला.
काय कर
मागं ये, मागं दीपक, त्याला धर. साई इकडे तू साई.
मा सुरुवातीला दगड नाही, वरनं पाहिजे. काच लागेल काच.
वता पाणी.
आज लय नको पाणी ओला.
सर्वांना खेळ दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि भोसले सरांचं मनापासून धन्यवाद. इथं सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.